बाहेर रिमझिम पाऊस आणि त्यातच आषाढ महिना आला की घरोघरी गव्हाच्या खुसखुशीत अशा कापण्या केल्या जातात. अगदी पौष्टिक आणि त्यावरती सुबक अशी पेरलेली खसखस, त्यामुळे दिसायला तर ह्या गव्हाच्या कापण्या खूप सुंदर अशा दिसतात. परंतु कधी कधी काय होतं ना, ह्या गव्हाच्या कापण्या खाताना खूप वातट अशा लागतात. मग छान खुसखुशीत कापण्या होण्यासाठी तुम्हाला मी काही ट्रिक आणि टिप सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तेलामध्ये टाकल्यानंतर छान टमकन वर येणाऱ्या आणि खुसखुशीत अशा ह्या गव्हाच्या कापण्या तयार होतात. नमस्कार, आदिश्रीज किचनमध्ये आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम गॅसवरती पातेले ठेवून त्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालून घेतलेले आहे. ज्या वाटीने पाणी घेतले ना त्याच वाटीने अर्धा वाटी आपण सुरीने चिरून घेतलेला गूळ घालून तो देखील मध्यम आचेवरती पाण्यामध्ये पूर्णपणे वितळून घेणार आहोत. साधारणपणे 2 ते 3 मिनिटांनंतर पहा छानपैकी ते गूळ वितळायला आहे. आता गॅस बंद करून ही गुळवणी आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. गुळवणी थंड होईपर्यंत मी दुसऱ्या बाजूला एका भांड्यामध्ये साधारणपणे ज्या वाटीने गूळ घेतला ना त्याच वाटीने 2 वाटी चाळून गव्हाचे पीठ घेणार आहे. कापण्या करते वेळी सर्व साहित्याचं प्रमाण मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे, त्यामुळे अजिबात ह्या कापण्या कुठे फसणार देखील नाही. तर तुम्ही देखील एकच वाटी निश्चित करून त्याच वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि पोह्याच्या चमच्याने साधारणपणे 2 चमचे आपण इथे बेसन घालून घेतलेले आहे. बेसनामुळे कापण्या छान खुसखुशीत अशा होतात. त्यानंतर साधारणपणे पाव चमचा सुंठ पावडर, पाव चमचा बडीशेपची पावडर, बडीशेप भाजून मी त्याची मिक्सरला पावडर करून ती घालून घेतलेली आहे. आता आपण पोह्याच्या चमच्याने 2 चमचे कडकडीत तेल गरम करून हे पिठामध्ये आपण अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पिठामध्ये तेलाचे मोहन आणि बेसन घातल्यामुळे कापण्या अजिबात वातट होत नाही, छान खुसखुशीत अशा होतात. सुंठ आणि बडीशेप पावडरऐवजी तुम्ही या ठिकाणी वेलची पावडर वापरली तरी चालेल, परंतु सुंठ आणि बडीशेपमुळे कापण्यांना खूप छान टेस्ट येते. आता पिठामध्ये संपूर्ण गुळवणी एकदाच न घालता त्यातील निम्मी गुळवणी आपण गाळणीने घालून घेऊन व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पिठाचा अंदाज घेत घेतच आपण त्यामध्ये संपूर्ण गुळवणी ओतून घेणार आहोत. गुळामध्ये काही कचरा असेल ना तो गाळून घेतल्यामुळे पूर्णपणे निघाला जाईल, त्यामुळे गुळवणी पिठामध्ये घालताना ती गाळूनच घालावी. आता आपण पिठामध्ये उरलेली संपूर्ण गुळवणी घालून घेऊयात. कापण्या करताना त्यामध्ये अख्खी बडीशेप टाकली की चवीला सुंदर लागतात, परंतु कापण्या बडीशेपमुळे अजिबात हव्या तशा फुगत नाही, त्यामुळे कापण्यामध्ये बडीशेप पावडरच टाकावी.
तर 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी ह्या ठिकाणी मी संपूर्ण गुळवणी घालून घेतलेली आहे. चला तर आपण हे घट्टसर असं पीठ मळून घेऊयात. घट्टसर असे पीठ मळून झाल्यानंतर थोडेसे तेल लावून अजून अर्धा मिनटं छान पीठ मळून घेऊन आपण या पिठावरती झाकण ठेवून जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी छानपैकी हे पीठ भिजवून घेणार आहोत. पीठ भिजवल्यामुळे छानपैकी इथे कापण्या तयार होतात. साधारणपणे 20 मिनिटे झालेले आहे आणि पीठ देखील पहा छानपैकी भिजलेले आहे. चला तर ह्या पिठाच्या आपण चपातीला ज्याप्रमाणे गोळे करतो ना त्याप्रमाणे गोळे करून घेऊयात. आता ह्या कापण्यासाठी लाटी तुम्हाला कितपत लहान किंवा मोठी हवी ना त्यानुसार या पिठाचे गोळे करून तुम्ही घेतले तरीही चालेल. कापण्याचं पीठ मळताना हे प्रमाणापेक्षा जास्त घट्ट आणि जास्त सैलसर देखील नसावं, मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच ते असावं. तर अशा प्रकारे पोलपाटाला मी थोडेसे तेल लावून आता आपण ही जाडसर अशी लाटी लाटून घेणार आहोत. लाटी लाटताना एकाच बाजूने न लाटता आलटून पलटून दोन्ही बाजूने लाटून घ्यावी. थोडीशी लाटी लाटून झाल्यानंतर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वरती आपण खसखस लावून घेऊयात. लाटीवरती खसखस लावल्याने कापण्या दिसायला आणि चवीला देखील खूप सुंदर अशा लागतात. एका बाजूने खसखस लावून झाल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील खसखस लावून आपण दोन्ही बाजूने छान जाडसर अशी ही लाटी लाटून घेणार आहोत. कापण्याची लाटी जास्त पातळसर नसून मध्यमच आकाराची त्याची जाडी असावी. खूप पातळसर अशी लाटी लाटली की कापण्या ह्या खूप कडक अशा होतात. लाटी लाटताना अजिबात सुक्या पिठाचा वापर करू नये. अगदी थोड्याशा तेलावरती छानपैकी ही लाटी लाटली जाते. तर ह्या ठिकाणी पहा लाटीची अशा प्रकारे जाडी असावी, यापेक्षा जास्त जाड आणि पातळ देखील असू नये. आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने आपण ह्या लाटीला कापण्याचा आकार देऊन घेणार आहोत. तुमच्याकडे पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही चमच्याने किंवा सुरीने देखील ह्या कापण्या कट करून घेऊ शकता. शंकरपाळीपेक्षा कापण्या ह्या आकाराने मोठ्या असतात, त्यामुळे मी अशाच प्रकारे ह्या मोठ्या कापण्या कट करून घेतलेल्या आहेत. चला तर ह्या कापण्या आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे सर्व लाटीच्या मी कापण्या ह्या ठिकाणी पहा करून घेतलेल्या आहेत. दिसायला पहा किती सुंदर अशा दिसत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एकावर एक ठेवल्या तरी देखील त्या अजिबात एकमेकांना चिकटत देखील नाही. सर्व कापण्या कट करून झाल्यानंतर आता आपण त्या कापण्या तळून घेणार आहोत. तर कापण्या करेपर्यंत मी मध्यम आचेवरती छानपैकी इथे तेल गरम करून घेतलेले आहे.
आता तेलामध्ये आपण एक एक करून कापण्या सोडून घेऊयात. कुठेही गॅसची आच मोठी न करता मध्यम आचेवरती ह्या कापण्या तळून घ्याव्यात. मोठ्या आचेवरती कापण्या तळून घेतल्या की त्या लगेच करपल्या देखील जातात आणि आतमध्ये कच्च्या राहतात आणि हव्या तशा महत्त्वाचं म्हणजे खुसखुशीत लागत नाही. त्यामुळे त्या मध्यमच आचेवरती तळून घ्याव्यात. तेलामध्ये कापण्या टाकल्यानंतर त्या अलगद अशा वर आल्यानंतरच पलटी करून घ्याव्यात. तर या ठिकाणी पहा, छान टमकन अशा ह्या कापण्या तेलावरती तरंगत आहे. परंतु कापण्या तळत असताना त्या सतत आलटून पलटून तेलामध्ये फ्राय करून घ्याव्यात. ह्या कापण्या तयार करताना आपण त्यामध्ये गुळाचा वापर केल्यामुळे कापण्या ह्या लगेच तळल्या जातात. त्यामुळे आलटून पलटून तुम्ही व्यवस्थित तळल्या की कापण्याला रंग देखील खूप सुंदर असा येतो. तर ह्या ठिकाणी पहा, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत इथे मी कापण्या तळून घेतलेल्या आहे. ह्यापेक्षा जास्त तुम्ही रंग कापण्यांना काढून घेतला की कापण्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर काळपट अशा होतील. त्यामुळे हलकासा सोनेरी रंग आला तर लगेच या कापण्या तेलामधून काढून घ्याव्यात. तर ह्या ठिकाणी पहा, तेलामध्ये प्रत्येक जी कापणी आपण टाकली ना ती टमकन छान फुललेली आहे, अजिबात ती कुठे देखील चपटी झालेली नाही. तर अशाच प्रकारे सर्व कापण्या आपण छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. फक्त कापण्या करताना मी सांगितलेल्या टीप आणि ट्रिक लक्षात घेऊन तुम्ही ह्या कापण्या तयार केल्या की तुमच्या देखील कापण्या छान खुसखुशीत अशा होतील, अजिबात वातट देखील होणार नाही. कापण्या तळून थंड झाल्या की त्याचा हलकासा रंग बदलतो, त्यामुळे सोनेरी रंगावरच त्या कापण्या तेलामधून काढून घ्याव्यात. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर सोनेरी रंगावरती आपण कापण्या तळून घेतलेल्या होत्या, परंतु थंड झाल्यानंतर पहा त्याचा रंग हलकासा बदललेला दिसत आहे. प्रत्येक कापणी ही छानपैकी इथे फुललेली दिसत आहे. तर तुम्हाला नेहमीप्रमाणे माझी ही आषाढ स्पेशल रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जी बेलची घंटी असते ना ती नक्की क्लिक करा. चला तर आपण भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.